स्वामी समर्थ. मी satish pulekar या मिशन अयोध्या या सिनेमाचा एक भाग आहे. रोल काय के कुठल्या पद्धतीचा केला आहे वगैरे मी काही बोलणार नाही आहे, पण रोल केलेला आहे एवढं नक्की. आणि <clears throat> मला फक्त एवढंच सांगायचं आहे की हे जे प्रॉ प्रोडक्शन आहे मिशन अयोध्या, हे मला असं वाटतं की ग्रेट आहे. माझ्या आयुष्यातलं बेस्ट प्रोडक्शन पाहायलासारखं मला वाटलं, कारण मी त्याचं ट्रायल पाहिली आणि वाटतं की समीर आणि त्याची पूर्ण टीम यांनी इतकं अप्रतिम काम केलेलं आहे, इतकी मेहनत घेतलेली आहे. मला असं वाटत नाही की एवढी मेहनत कोणी घेत असेल. नवीन मुलांना तयार करणं, नवीन माणसांना तयार करणं, कारण ह्या इकडे म्हणजे मला थोडंसं नाव आहे फक्त मी आहे, बाकी सगळे नवीन आहेत की ज्यांना अजिबात नाव नाही आहे. मला असं वाटतं की त्यांनी सिनेमात कामसुद्धा केलेलं नसेल, पण अशा माणसांकडून समीरनी काम करून घेतलं आहे आणि ते ज्या पद्धतीने करून घेतलेलं आहे हे खूप ग्रेट आहे मला असं वाटतं. या सिनेमाचे निर्माते आहेत त्यांचे तर मी आभार मानतो, कारण त्यांनी हा एवढा चांगला सिनेमा त्यांनी तो त्याचं काय म्हणतात निर्मिती केली, त्यांच्या मिसेसनी पण. मला असं वाटतं की हा सिनेमा नक्की लोकांनी पाहावा आणि तो सुद्धा थिएटरमध्ये जाऊन, कारण साऊंड इफेक्ट्स आणि सगळं सगळं बॅकग्राऊंड म्युझिक आणि परफॉर्मन्स आणि सगळं सगळं जे काही आहे ते इतकं ग्रेट आहे. मला असं वाटतं की तुम्ही आणि हो, आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सिनेमाची गाणी, ही गाणी ती इतकी गोड आहेत की तुम्ही नक्की टाळ्या वाजवाल किंवा तुम्ही नक्की नाचाल, तुम्ही नक्की श्रीरामाबद्दल नक्की चांगले उद्गार काढाल, इतकं आहे याचं संगीत. आणि मला असं वाटतं की सगळ्यांनी हा थिएटर जाऊन पाहावा, बाकी कुठेही पाहू नये असं माझं मत आहे. तर मी परत एकदा सगळ्या मिशन अयोध्या सगळ्या टीमचे आभार मानतो आणि त्यांना खूप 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 यश मिळो असं मला वाटतं. धन्यवाद.
V P L YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.